नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनेलवर. आज मी एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलेली आहे, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी पाच सोपे उपाय कोणते? आपल्या दैनंदिन जीवनात, कामामध्ये आणि अभ्यासामध्ये चांगली स्मरणशक्ती असणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे आज मी तुम्हाला काही सोप्या आणि प्रभावी असे उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमची स्मरणशक्ती वाढेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला आणि जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. नंबर एक, नियमित व्यायाम करा. व्यायाम केल्याने मेंदूतील रक्तप्रवाह वाढतो आणि मेंदू अधिक कार्यक्षम होतो. दररोज चालणे, योग किंवा कोणतेही शारीरिक कार्य स्मरणशक्ती वाढवू शकते. नंबर दोन, योग्य आहार घ्या. मेंदूसाठी पोषक आहार हा महत्त्वाचा आहे. अक्रोड, बदाम, ब्लूबेरी, ताजी फळे आणि हिरव्या भाज्या या स्मरणशक्ती सुधारू शकतात. नंबर तीन, योग आणि ध्यान करा. ध्यान केल्याने मानसिक शांती मिळते आणि तणाव कमी होतो. ध्यानामुळे एकाग्रता वाढते आणि स्मरणशक्ती सुधारते. नंबर चार, मस्तिष्कासाठी खेळ खेळा. क्रॉसवर्ड पझल्स, शतरंज असे मेंदूला ताण देणारे खेळ खेळा. हे खेळ मेंदूची कार्यक्षमता आणि स्मरणशक्ती सुधारण्यास मदत करतात. नंबर पाच, नियमित झोप घ्या. पुरेशी आणि नियमित झोप ही मेंदूच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तर मंडळी, हे होते स्मरणशक्ती वाढवण्यासाठी पाच सोपे उपाय. तुम्ही हे उपाय तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये अंमलात आणले तर नक्कीच तुमची स्मरणशक्ती सुधारेल आणि तुम्ही अधिक कार्यक्षम होऊ शकाल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमचे विचार कमेंटमध्ये कळवा आणि अशाच आणखी उपयुक्त माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.